नमस्कार, आपण आता निघालो आहोत वाडा तालुक्यातील गारगाव या ठिकाणी. सुंदर असा हा रस्ता या ठिकाणी आहे आणि अशा पद्धतीने आपण गारगाव या गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. याच रस्त्याने आपण पुढे जाणार आहोत. सुंदर असं गाव या ठिकाणी वसलेलं आहे आणि आजूबाजूची घरं आपण बघत आहोत. आपण आज जाणार आहोत या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी एक सुंदर असं एक आश्चर्य घडलेलं आहे. बघा किती सुंदर असा रस्ता आहे, सुंदर असं निसर्गरम्य असं ठिकाण आहे. या ठिकाणाहून आपण पुढे जात आहोत आणि याच रस्त्याने आपण घडलेल्या आश्चर्याकडे आपण आता वळत आहोत. रस्ता थोडा पायवाटीचा असला तरीसुद्धा आपण या रस्त्याने पुढे जाणार आहोत. बघा किती सुंदर असं निसर्ग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. पायवाट जरी असली तरी आपण ह्या चांगल्या आश्चर्याकडं वळणार. बघा हेच ते घर आहे, या ठिकाणी आपण जाणार आहोत. हे बघा घर आणि याच ठिकाणी आपण आता पोहोचलो आहोत. आणि हे बघा हाच तो कावळा जे आपण आश्चर्य आता बोलत आहोत, हाच तो कावळा जो माणसासारखा हुबेहूब बोलतो. बघा कसा इशारे करतो, चालतो, खातो, उड्या मारतो आणि संपूर्ण घरात आपल्या घरच्यासारखा फिरत आहे. बघा कसा उड्या मारत मारत पुढे गेलेला आहे. ह्या कावळ्याला पूर्ण माणसाने केलेले इशारे, माणसाने क- बोललेला माणूस हा पूर्णपणे समजतो. आता बघा हा पुढे जाऊन आता निघालेला आहे. आता पाण्याच्या ठिकाणी हा पोहोचलेला आहे. पुन्हा तो आता घराकडे आपल्या निघालेला आहे.
बघा घरामध्ये कसा फिरतोय. आता प्रत्यक्षात बघूया कावळा कसा बोलतोय ते.
मातीत माखला ना नीलम ते पण.
खायला पाहिजे का तुला? नको. बोल ना.
पाहिजे का रे? थोडं खाना.
काय हट?
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका.
लाडू खातो का? काय रे, थोडासा.
एवढंच येतंय का?
दुसरं काय बोलतो का नाही तू?
काय नाव काय तुझं? नाव काय?
हाट हाट करून वाट लावते.
तेव्हा काय पडला होता का तो?
हो, घरट्यातून पडलेला.
हम्म. आणि बोलायला कधी लागला?
आता दोन तीन महिने झाले.
पहिला शब्द काय घेतला होता?
काय?
आता काय काय घेतो शब्द?
आता बोलतो, आपण बोलतो तसंच बोलतो.
हम्म.
काय?
घरामध्ये कोणाकोणाचे नाव घेतलं जातं?
आई, बाबा, परतू, बाबू आवाज देतो त्यांना.
अरे बोल काहीतरी एवढा. ठीक आहे, चल. तुला तु- तुझ्याबद्दल काय सांगायचं नाही ना की काय?